की जय. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री सद्गुरु रामचंद्राय नमो नमः. उधरून या खेचरी जय झाला कपी केसरी, येरी होऊन या गगनांतरी मधुर सूर्य अनुवादे.
आकार चरण उगालुकार उदर विशाल मकार महामंडल, मकार महामंडल मस्तकाकारे. ते तिन्ही जैत एकवटले, तेच शब्द ब्रह्म कवळले. ते मी श्री गुरु कृपाण मेले आदि बीजम. आता अभिनव वाग्विलासिनी जे चातुर्यार्थ कलाकामिनी ते श्री शारदा विश्वमोहिनी नमिली मिया. जयांची केली स्मरण सकळ विद्येचे होय अधिकरण. तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे. शरण शरण एकनाथा पायी माथा ठेविला. नका पाहू गुणदोष झालो दास पायांचा. असो गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन, अंजनी पुत्र हनुमान स्वामी जनार्दन यांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करून ग्रंथकर्ते गावोबा राया या ठिकाणी कथा निवेदन करतात. कथेची संगती अशा प्रकारे चाललेली आहे. या हनुमंताच्या चरण स्पर्शामुळं विद्युन्माली नावाची जी अप्सरा आहे तिचा उद्धार झाला आणि हनुमंतरायाच्या ऋणामधून मुक्त होण्यासाठी तिने काहीतरी आपले काय देऊ त्यासी व्हावे उत्तराई, ठेवी तो हा पायी जीव थोडा, या म्हणण्याप्रमाणे विद्युन्मालिनीने समोर बसलेला जो काय काळनेमी आहे, ह्या काळनेमीबद्दल काय सांगतील आहे हे पुढच्या ओळीमध्ये बोलूया.
तुझे उपकार हनुमंता कायम उतर होय आता, गायुनी ते तत्वता सावधानता परिसाये.
म्हणून या जगतामध्ये असणारे कृतघ्न आणि कृतज्ञ अशा प्रकारची दोन माणसं आहेत. कृतघ्न म्हणजे केलेल्या उपकाराची परतफेड करणारे, कृतघ्न परतफेड न करणारे, याच्यावर पलटणारे. आणि कृतज्ञ म्हणजे केलेल्या उपकारामधून काहीतरी देऊन त्या ठिकाणी उत्तरी होणारे, अशा प्रकारचे दोन लोक आहेत. म्हणून त्यामधली असणारी एक विद्युन्मालिनी आहे, ती म्हणू लागली, हे हनुमंता, तुझे माझ्यावर खूप उपकार झालेले आहेत. आता माझ्याजवळ तू तुझ्याजवळ देण्यासाठी तुला देण्यासाठी काही उरलेलं नाही, म्हणून मी तुला काही ती एक सांगणार आहे, ती तू सविस्तरपणे ऐकून घे. आणि ती विद्युन्माली बोलू लागली.
तू अकाट दाटून गाईर होसी कळी काळाच्या दृष्टी नाणीसिया, त्यावरी राम समरणेशी हरणेशी दुर्गाचा.
हे हनुमंता, तू अतिशय अतिशय आगट दाटूक, आगट म्हणजे न भिणारा वीर आहेस आणि तू कळी काळाला सुद्धा न मानणार आहेस असा तू, आणि परत रामभक्त आहेस, असा विद्युन्मालीने हनुमंतरायाबद्दल बोलू लागली.
राम नाम स्मरणा पुढे इकडे काहीचे बापुडे, आसरे देखील वाडे पुढे तुझा पुढे सांगेन.
म्हणून हे हनुमंतराय, तुम्ही नामधारक आहे आणि नामापुढे कुठल्याही प्रकारचं विघ्न थांबवू शकत नाही. परंतु आज मी या ठिकाणी नवीन एक आश्चर्य पाहिलेलं आहे. ते आश्चर्य विद्युन्माली बोलू लागली.
तो भावार्थी श्रीराम भक्त, निष्कपटाची मात, निष्कपट तो कपिनाथ, राम देखत सर्वत्र.
विद्युन्मालिनी बोलू लागली आहे, हनुमंता, तू रामभक्त आहे, भावार्थी रामभक्त आहेस. अतिशय प्रभू रामचंद्राच्या नावावर तुझा विश्वास आहे आणि तुझ्याशी जे कपट साधलेलं आहे, ह्या कपटाचा प्रकार मी तुला सांगते, ऐक.
की नाही तासे मी तुझ प्रती सावधायक कपी पती, केवळ कपटाची कपट मूर्ती, तो हा राक्षस चित्ती मानावा.
ज्या बनलेल्या साधूबद्दल विद्युन्मालिनी नावाची अप्सरा हनुमंतराला बोलू लागली, हे हनुमंता, हा जो कपटी साधू बसलेला आहे त्याच्याबद्दल मी तुला सांगणार आहे. हा साधू नसून एक भोंदू आहे, याबद्दल बोलू लागली.
तो रामाचा निजभक्त स्वामी कार्य लागी उद्धत, अति संकटी दूरपंथ कर्मणी येत आलासी.
हनुमंतराय, तुम्ही रामचंद्र प्रभूचे भक्त आहेत, निज भक्त आहेत आणि खूप दूर अंतर चालून या ठिकाणी आलेले आहेत आणि आपलं स्वामीचं कार्य करण्यासाठी तुमच्याकडे उत्सुकता आहे, उद्यत झालेली आहे, अशी विद्युन्मालिनी बोलते.
ज्यासी म्हणते प्रेम साधू, तो हा कपटी महामैदो, जाण राक्षस दुर्बुद्ध, तुझ चरण वाजू करू आला.
हे हनुमंता, तुम्ही ज्या साधूला या ठिकाणी परम साधू बोलता, तो साधू नसून हा एक कपटी महामैंदू आहे. मैंद म्हणजे सोबत सोबत राहून खिसा कापतात, त्याला मैंद म्हणतात. तसं तुझ्यासोबत या ठिकाणी भक्तिभाव दाखवला, प्रेम दाखवलं, परंतु हा साधू नसून एक कपटी राक्षस आहे, दुर्जन आहे, बोलू लागली.
रावणाचा प्रेमाप्ता प्रतिज्ञा करणे यथ, ठाकुणा द्रोण पर्वत छळणार तुझ लागी.
हा कपटी असणारा राक्षस हा राजा रावणाचा आपतेष्ट नातलग आहे आणि साधा सुद्धा आला नाही, शपथ घेऊन आलेला आहे. ह्या हनुमंताला मारील अथवा गुंतवील अशा प्रकारचं त्या ठिकाणी विडेचा पैजेचा विडा घेऊन या ठिकाणी आलेला आहे. ही विद्युन्माली नावाची अप्सरा हनुमंतरायाला बोलू लागली.
काळनेमी राक्षस भरण रूपे तापस, धरुण याना तापस येत दास पापी.
हा या राक्षसाचं नाव आहे, याचं नाव आहे काळनेमी नावाचा राक्षस आहे आणि यांनी आपलं खरं रूप टाकून दिलं, साधूचा वेश धारण केला आणि तुला या ठिकाणी फसवण्यासाठी उपस्थित झाला, अशी विद्युन्मालिनी बोलू लागली.
येणे आता विश्वास धरेसी, छळन करीन सेना देसी, गणपती मारेसी बहुत मायेसी जाण तू.
म्हणून हे हनुमंता, तू याच्यावर विश्वास ठेवू नको. हा अविश्वासी घातकी आहे, म्हणून तू याच्यावर विश्वास ठेवू नको. जर विश्वास ठेवला तर तुझा घात केल्याशिवाय राहणार नाही, अशी विद्युन्माली नावाची अप्सरा बोलू लागली.
जो उदय सुभानो तव गो भव कपी नंदनो, का मारावा शिंतरण ऐसा पण करणी आला.
ती अप्सरा बोलू लागलेली आहे की हनुमंता, हा दुर्जन कपटी राक्षस आहे. या ठिकाणी कोटपर्यंत याचा आश्रम टिकणार आहे? जोपर्यंत सूर्य उदय होणार नाही तोपर्यंत हा इथे राहणार आहे आणि तुला या ठिकाणी गोवण्यासाठी, फसवण्यासाठी आलेला आहे. जर फसणार नाही तर तुला चिरून, चिंतरून म्हणजे चिरून फाडून मारणार आहे. अशा प्रकारचा पण अशा प्रकारची प्रतिज्ञा करून आलेला आहे. विद्युन्मालिनी नावाची अप्सरा बोलू लागली.
सत्य माने माझे वचन वने मा पापी दुर्जन, न मारिता करिले विघ्न सत्य जाण कपिनाथा.
म्हणून हे हनुमंता, मी जे सांगते, मी जे काही बोलते मी तुला काही थोडीशी संक्षिप्त अशा प्रकारची माहिती दिलेली आहे, याच्यावर तू विश्वास ठेव. जर माझ्यावर विश्वास नाही ठेवलास तर तुला हार मारल्याशिवाय राहणार नाही, अशी ही विद्युन्मालिनी बोलू लागली.
सत्य माने माझे वचन वधीमा पापी दुर्जन, न मारिता करिले विघ्न सत्य जाण कपिनाथा.
म्हणून हे हनुमंता, मी सत्य बोलते, मी खरं बोलते. तू याला जिवंत घेऊ नको, याला मारून टाक. नाही मारलं तर तुला विघ्न केल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचा दोन्ही मार्ग सांगू लागली.
ऐसे बोलणे सुंदरी गेली अंतरिक्ष गगनांतरी, चाटकला तो अंतरी कपी केसरी अतिस्मिता.
अशा प्रकारची विद्युन्माली नावाची अप्सरा बोलली, हनुमंताशी संवाद केला आणि एकदम आकाश पंथामध्ये त्या ठिकाणी उडून गेली. दिव्य शरीर लाभलेली ही विद्युन्मालिनी आकाश पंथामध्ये उडाली आणि काय करते?
गेली असता सुरांगना श्री वरतले कपी नंदना, विचारा धरले निज मना दुष्ट न लागोनी.
त्यावेळेस ही विद्युन्मालिनी नावाची अप्सरा आकाश पंथाने निघून गेली. गेल्यानंतर हनुमंतराय विचार करू लागले, काय झालं असेल? त्या बाईचं आणि महाराजाचं चिपटा चिपटी तर नसेल ना, म्हणून या ठिकाणी मला असा उपदेश केलाय. अशा प्रकारचा सखोल म्हणजे डीप विचार करू लागले आणि काय बोलतात?
पुंडलिका वरदे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, हरिनाथ भगवान की जय. राजा.